तुमची शोभा केसांचे गुंफणे, सोन्याचे दागिने घालणे किंवा उंची पोशाख करणे अशी बाहेरून दिसणारी नसावी. 1 पेत्र 3 अध्याय 3 वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. समजूतदार राहिल्यामुळे आपल्याला इतरांच्या मतांचा आदर करता येईल. उदाहरणार्थ, आपल्या काही बहिणींना मेकअप करायला आवडते, तर काहींना आवडत नाही. काही ख्रिश्चनांना योग्य प्रमाणात दारू प्यायला आवडते, तर काही पूर्णपणे दारूपासून दूर राहतात. सगळ्याच ख्रिश्चनांना चांगले आरोग्य हवे असते आणि गरज असते तेव्हा ते उपचारासाठी वेगवेगळ्या पद्धती निवडतात. पण आपल्याला जर आपलीच मते योग्य वाटत असतील आणि ती जर आपण मंडळीवर लादायचा प्रयत्न करत असू, तर त्यामुळे इतरांना अडखळण होईल आणि मंडळीत फुटी निर्माण होतील. 1 करिंथ 8 अध्याय 9 वचन, 10 अध्याय 23 आणि 24 वचन. उदाहरणार्थ, आपण कशा प्रकारचे कपडे घातले पाहिजेत याबद्दल कडक नियम बनवण्याऐवजी परमेश्वराने आपल्याला काही तत्व दिली आहे आणि म्हणून देवाच्या सेवकांना शोभतील असे कपडे आपण घातले पाहिजेत आणि त्यातून आपला समजूतदारपणा आणि विचारशीलपणा तसेच आपली सभ्यता दिसून आली पाहिजे. 1 तीमथ्य 2 अध्याय 9 आणि 10 वचन. त्यामुळे लोकांचे लक्ष विनाकारण आपल्याकडे आकर्षित होईल असे कपडे आपण घालणार नाही. बायबलची तत्व समजून घेतल्यामुळे मंडळीतले वडीलसुद्धा कपडे आणि हेअरस्टाईलबद्दल स्वतःचे नियम बनवत नाही. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.